हे ओरिजिनल उडीद आहेत शेतातले आणि उडदाची डाळ घरीच बनवायले, बिना केमिकलची डाळ. आणि उडदा जात्यावर अशी डाळ बनवतात.
तू नको टाकू, मी टाकते. तू नुसतं ओढ.
योगेश नाही टाकायला ते माई. योगेशला किती आवड आहे बघा. योगेश पण माईला डाळ करू लागायला आहे. <laughs> गाणं म्हणत म्हणत जात्यावरची ओवी म्हण बरं माय एखादी.
म्हण बाबा.
तू म्हण, तू म्हण, मग योगेश बी म्हणते. योगेश, मजा वाटायली का?
हा.
आ? अरे बापरे, मजा आली का सांग ना. <laughs> चला, एखादी ओवी म्हणा. केमिकल, बिना केमिकलचं आहे बरं का, फोटो दिसत असेल तसं. हे आम्हाला डाळ न्यायची.
वरी धरा, वरी धरा, वरी धरा.
एकदम छान अशी चक्की आहे, पण चक्कीतून नाही काढलं. हे आपण हे आहे तर उडद आहे तर न चुरा होण्यासाठी किती टाकायचं? इतके टाकायचे. किती बारा टाकायचे?
तीनदा असे. असे टाकीत राहा.
तीनदा? म्हणजे डाळ चुरा नाही होणार मग?
एका दोन येड्याला एक वंज.
दोन वड्याला
दोन पशी का, तीन वड्याला तीन पशी असे, असे धरून असे, असे. आता हे धरला का वडा?
हा.
असं टाकायचं. हा, एक झाला, दोन झाले, तीन झाले, असं टाकायचं.
मग ते चुरा होणार नाही?
पाय ते कसं टाकायचं.
न चुरा होण्यासाठी हे तीन असे तीन, म्हणजे प्रत्येक येड्याला एक एक. त्यांना चुरा नाही होणार. बाळा, जात्यावर टाकत नसतात मा, डाळ खराब होती मग आपली.
तुम्हालाच खायचं, आम्हाला काय करायचं?
ते बघा, योगेश बी टाकायला आहे बघा. माई संगच टाकायला आहे. तर अशी करतात डाळ. किती 25 मिनटं पण नाही झाले डाळ सुरू करून, तर झाली पण बघा मस्त अशी. नंतर हिला मग पाखडून घ्यायचं, ओरिजिनल डाळ रेडी खाण्यासाठी. योगेश, बारीक सगळा चुरा करशील र.
नाही ना गं.
उडीद पहा, पडायलेत का?
नाही, नाही.
नाही, नाही पडत ना. ठीक आहे. याच्यामध्ये बारीक असेल उडीद पडतात, पण नाहीत उडीद. ठीक आहे, मस्त आहे. चला, गाणं म्हणायला योगेश काहीतरी. काय म्हणायला माय? राहू दे माय, माय करती. गुंगलाय आता. फराफर वडायलाय ना? हा.
नको लेकराला.
योगेश कसा हला
लावू का फॅन लावू?
नको नको.
लाव लाव, झालं आता.
झालं की नाही आता झोपा. आता इथं आता मी गाणे म्हणते तुझ्यावर.
इथं आतरण करते.
गाणे म्हणती
हा गाणे म्हणते
मी गाणे म्हणते.
माय, माय गाणे म्हणती.
हा थांब, असं असं काम आल्या का माझ्या तर.
थांब थांब, उलट जात आणि सोयी आणि सोयीचं जाताचा फरक.
असं उलट, असं असं उलट आहे असं.
इकडून फिरवलं उलट आणि सोयीचं कसं?
उलट. इकडून फिरलं सोयीस्कर.
इकडून फिरवलं तर सोयीचं, आणि हेच जर इकडून केलं तर मग उलट है ना. योगेश बस झालं की माय आता?
हा, चल रे आतरण करते चल.
हो बस झालं की माय आता.
काय टाकू नका हे असं लय सांडवायला आहे ग.
ये ये माई आतरण कर.
सांडू नये माय त्याच्यामध्ये, मग उडद पडतात. या पोरानं सगळी डाळ झाली, अर्धा तासात तर डाळ रेडी झाली.
अंदर मला खाऊ दे अंदर म्हणून टाकलं बरं.
झाली आता डाळ झाली.
ते पण ते एक
आई हे
ते आणते पिल्या तिकडे
बघा झाली. आता हिला पाकडायचं, पाकडायचं कसं ते पण मी सांगते.
ते तोंड झोपल्यावर त्याचा ते चिडल ना. हे जरा मोठं नाही का दुसरं घरात?
मी पण त्याला काय नाही का ब्लँकेट, त्याला तेच आवडते.
आणि ते आण, आण. आण. आता तेवढ्याला टाकून देऊ ना की रे माग तुम्ही काट्यानं धडपडाल. ते पण
काय पाहू ना.
जात्यात जे शेवटला उरलेलं असते ना त्याला असं करायचं,
असं करायचं असं असं.
मग ते परत जातं टाकायचं. मी कधीच जात्यावर बसले नाही बाबा.
असं टाकायचं असं.
वडा तर उचलू उचलू दळणं लागते, त्याच्यानंच एकदा केला नाही.
हा वडा घालते ग मी आता. मला मागून हात उशीर उशीर पडली बीच नाही. पोळ सगळं बदक बदक करते वडा.
डाळ वडा ते तसं उलट फिरवायचं आहे ना माय. झाल्याच्या नंतर ही प्रोसिजर, चाळणीतून काढायचं.
डबा पडलं इकडं.
चाळणीतून काढलं ना असं होतं. ए थांब रा.
बघ आपल्या पिल्याला पाहुणे बरं जाय बरं पाणी घेऊन जाय जा.
जात्यातून काढल्याच्या नंतर दुसरी प्रोसेस, चाळणीतून काढायचं आणि मग सुपानी पाकडायचं.
पाणी नाही आपल्या पिल्याला या बकेटीत नाही, या बकेटीत नाही, ही ही बकेट ही ही
तिला नेलंच नाही ना.
पाजलं ग पाणी इथं पाय
मग ते ह्याच्यातून चाळणीतून काढलं ना बारीक बारीक सगळं पडतं खाली. त्याला काय म्हणतात ते?
आणि
कणेर, कणी कणी.
उडदाची डाळीची कणी.
आणि नंतर मग पाकडायची, मग अशी होती मस्तपैकी. झाली उडदाच्या डाळीची प्रोसिजर झाली. डाळ आमची रेडी झाली खाण्यासाठी. तर जात्यातून काढल्यानंतर जाळीतून चाळणीतून काढायची. चाळणीतून काढल्यानं असा बारीक कणेर पडतो, हा वेगळा आणि ती डाळ वेगळी. तिला आता एकदा सुपातून काढायचं. सुपातून काढल्याच्या नंतर मग झाली आपली डाळ रेडी झाली. अशी बनवतात उडदाची डाळ. हा कणेर आहे, त्याच्यामध्ये डाळ भरपूर निघते. याला चाळणीतून काढायचं आणि याला एवढंसं पाखडून घ्यायचं. आमच्या पुरती केली, त्या ते चक्कीतून काढतात. घरीच चक्की आहे, फक्त आमच्यासाठी जात्यातून काढली. एवढ्यासाठी
हो म्हणजे
लावायला परवडत नाही ना चक्की.
सुपातून पाखडली ना, एकदम क्लिअर होते, क्लिअर एकदम उडदाची डाळ रेडी होते. तर आता माय चाळणीतून काढायली. तर नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.